हाय मित्रांनो, तर आज आपण आलो आहेत आमच्या हिरव्या हिरव्या शेतात. तर ही आहे आमची अद्रक, हे आहे आंब्याचं झाड, हे दोन दोन झाड आणि तिकडे आहे सोयाबीन. त्याचबरोबर माझी बहीण पण आली आहे. तर आता आम्ही तुम्हाला आमची सोयाबीन दाखवत आहे. हा पाऊस झाल्यामुळं कुठे पण पाणी साचलं आहे. ही बघा आमची सोयाबीन आणि आता इथे पण पाणी साचलं आहे म्हणून आपण थोडं पुढं जाणार नाही. ही पण सोयाबीनच आहे, दोन्ही आमचेच रान आहे. आणि ही आहे आमची मोठीशी बाबळी, तुम्हाला दिसत आहे दोन दोन बाबळी आहेत, ती एक आहे आणि ती मोठी आहे. तर हे आहे आमचं हिरवं हिरवं रान. तर बोलत आहे दोन शब्द.
हाय मित्रांनो, आज आम्ही आलो आहेत गावाकडे. अजून हे आम्ही शेतीत आलो आहेत. अजून हे आमचं रान आहे, बघून घेऊ शकतात. अजून ही माझी बहीण आहे, आम्ही सेम टू सेम ड्रेस घातले आहेत. ही माझी मोठी बहीण आहे, पण दिसायला छोटी असेल. ही
सोयाबीन.
ही आहे सोयाबीन. अजून ही पण इथं पण आहे सोयाबीन. हे बघा, पाहू शकता इथं आंब्याचं झाड आहे.
हा, तर हा आमचा अद्रकीचा प्लॉट आहे.
ही आमची अद्रक खूप छान आहे, बघू शकता कशी आहे अद्रक.
आज आपण ज्या पद्धतीने मुलाला शहरामध्ये घेऊन जातो त्याच पद्धतीने शेताकडलं देखील त्यांना काय पाहिजे, ज्ञान पाहिजे. या निमित्ताने आज आपण आपल्या मुलांना शेतामध्ये फेरफटका मारला.
तर ही बघा अद्रक. आता इथून पाणी आहे म्हणून आम्ही इथून नाही जात.
त्याचबरोबर शेतामध्ये फिरत असताना वेगवेगळ्या पिकाविषयी त्यांना माहिती दिली आणि वेगवेगळ्या पिकाची सुंदर पद्धतीने पाहणी केली. यामध्ये सोयाबीन असेल, अद्रक असेल, या गोष्टी आम्ही पाहत होतो. आणि गावाकडे गेल्याच्या नंतर काम थोडंसं करावंच लागतं.
आपले चचा फवारणी करत आहे.
प्रत्येकजण विचारतं की सर तुम्ही शाळेवरती आहात मग काय करता?
चला, आता ही आहे अद्रक, ही अद्रक आहे अर्धी अद्रक मेलेली म्हणून चचा आता अर्धी अद्रक करत आहे.
पण गावाकडे गेल्यावरती जो शेतामध्ये काम आहे, आपल्याला फवारणी असेल, कुरपणे असेल, नांगरणी असेल, या सर्व काय केल्यावर छोट्या मोठ्या गोष्टी कराव्या लागतात. मग त्याच गोष्टी आपण गावाकडे जाऊन करत असतो. आणि शेतामध्ये जे अद्रक आहे, या अद्रकीचं जो पीक आहे त्या पिकाची काय करावं लागते, आपल्याला निराकरण करावे लागते, त्याची काळजी घ्यावी लागते.
आणि आता ते फवारणी करत आहे आणि आता ते पुढे गेले. आता त्यांची दुसरी सरी स्टार्ट होणार आहे.
ज्या पद्धतीने आपण आपल्या लहान मुलांना सांभाळतो त्याच पद्धतीने याची देखील आपण काय करतो, काळजी करतो. आणि ती काळजी आपण याची काय घेतली पाहिजे, घेतली पाहिजे.
आणि आता चचा पटपट फवारतायत.
आमची देखील दरोगा याच्यामध्ये तुम्हाला सुंदर असं या ठिकाणी मार्गदर्शन करत आहे, सांगत आहे. छोटीशी आहे पण खूप सुंदर बोलते आणि ती तुम्हाला चांगल्या पद्धतीने याविषयी अद्रकीचा तिने आज ब्लॉगची तिने सुरुवात.
आणि तुला समजून मला फवारायचा आवाज येत असेल तर तिकडे बघ, चचा फवारतायत.
चचा.
पिकांची फवारणी ही वेळोवेळी केली पाहिजे, जेणेकरून आपल्या पिकावरती कोणत्याही प्रकारचा रोग पडत नाही किंवा कोणत्याही प्रकारचे कीटकनाशक राहत नाही.
तर आता मित्रांनो, आता त्याच्या पुढं पुढं जात आहे.
त्यांची आपण गावाकडे गेल्यावरती फवारणी केली पाहिजे, आपण त्याची काळजी घेतली पाहिजे.
आता त्यांची चौथी सरी सुरू आहे.
भले आपण शहरामध्ये आल्याच्या नंतर आपण काही करतो याच्याकडे आपण लक्ष न देता गावाकडे काय करतो हे देखील आपण तितकंच पाहिजे.
तेच बोलून थांब. आता ते पुढं पुढं जात आहे.
कारण का आपल्याकडे शेती आहे तर सर्व गोष्टी आहे आणि
ना.
तू बोल, काय नाही होत.
शेतकरी म्हटल्याच्या नंतर आपल्याला शेतातले सर्व कामं आले पाहिजेत.
तर आता ते पुढे गेले.
आपण पण कमी नाही आहोत. आपण शहरामध्ये आल्याच्या नंतर त्या ठिकाणासारखं राहतो आणि गावाकडे गेल्यावरती
बोल.
आता त्यांची दुसरी चौथी सरी पण कंप्लीट व्हायला आली आहे
गावाकडल्यासारखं राहतो. त्यामुळे आपल्याला कुठेही काहीच टेन्शन नसतं. त्यामुळे आपण सर्व गोष्टीत सारखे आहोत.
आणि आता वारं सुटलं आहे. आता वाटतं मला पाऊस पडत आहे.
आणि यामध्ये आमची दरोगा थोडंसं
हे पाऊस नाही पडणार, तसं ऊनच नव्हतं आज. आता सरी पण पूर्ण झाली आहे.
आणि त्यामध्ये आमच्या या छोट्याल्या मुलींची खूप इच्छा होती की आपण काहीतरी करू आणि गावाकडे गेल्यावरती आपण कोणता तरी व्हिडिओ काढू आणि तो आपण फेसबुकला किंवा यूट्यूबला टाकू.
तर त्याच्या पाचवी झाली.
तर त्यांची इच्छा पूर्ण करण्यासाठी मी देखील म्हटलं काढा.
मीच माझा स्वतःचा चेहरा दाखवायला लागले.
मग त्यांनी त्यांच्या पद्धतीने व्हिडिओ शूटिंग केली आणि तशी काढली
बरं झालं आपण.
आणि तुम्हाला वाटत असेल की मी न्यू असेल ब्लॉगमध्ये, तर मी न्यू आहे ब्लॉगमध्ये.
आणि त्या पद्धतीने ते बोलतात.
आणि आता आमची अद्रक आम्ही अद्रकीला चांगलं करू शकतो. आताच थांबा. तर आता आपली अद्रक जी आहे ती हलती आहे आणि अद्रकीचे खूप सारे प्रमाण आहे. आता जसं की अद्रकचा रस आणि मध मिक्स केल्यावर आपण आपल्या खोकला राहतो. अद्रक आणि आवळ्याचा रस चांगला असतो. आता हे बघा, आपले चचा पण फवारत आहेत. फवार इकडे बघ ना, इकडे दाखव दाखव ना. आपण अद्रकीला फवारलं तर आपण आणि हे कॅटरपिलर आळ्या जे असतात ते ह्याला अद्रकीला खाऊन टाकतात, म्हणून चचा फवारत आहे.
मग आमच्या दरोगाचं सांगून झाल्याच्या नंतर आम्ही गेलो पोहण्यासाठी.
तिकडे बघावे.
मग पोहण्याचा गावाकडे गेल्यावरती आनंद घेताना आमचे मित्र आणि बंधू खूपच आनंद घेत होते. त्याच नंतर आमच्या घरी आल्या होत्या महालक्ष्मी आणि त्यांचे एकदम सुंदर. आणि महालक्ष्मीच्या नंतर आम्ही गणपतीचं विसर्जन केलं. गणपतीच्या विसर्जनामध्ये खूप सुंदर असा डान्स केला आणि गणपतीचं विसर्जन झाल्याच्या नंतर शेतामध्ये आल्याच्या नंतर आणि त्या शेतामधला एकदम नजारा पाहत होतो, तो एक खूप सुंदर.